मनोज जरांगेंची आता आज काही वेळामध्ये पत्रकार परिषद असणार आहे. दुपारी बारा वाजताचं हे नियोजित वेळ देण्यात आली आहे. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे आणि मुंबईतल्या आंदोलनावर जरांगे आज त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नेमके काय बोलतायत, काय भूमिका मांडतायत हे आपल्याला पाहायचंय. एकोणतीस ऑगस्टला जरांगेंनी चलो मुंबईचा नारा दिलेला आहे आणि मराठा आरक्षणासाठी जरांगे आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये या मोर्चासंदर्भात ते काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. तर या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. विशाल, मनोज जरांगेंची आज बारा वाजता पत्रकार परिषद आहे, मात्र यामध्ये त्यांची भूमिका नेमकी काय आहे ते स्पष्ट होणार आहे. काय नेमकं सगळं या पार्श्वभूमीवर या भागात वातावरण दिसतंय?
नाही आहे, एकतर गुलाल उधळत येणार अन्यथा परत येणार नाही अशा पद्धतीची टोकाची भूमिका मनोज जरांगे यांनी घेतलेली आहे आणि गेली महिनाभर ते मराठवाड्यात फिरताय, ठिकठिकाणी बैठका, छोट्या सभा ते घेत आहे आणि त्यातून सातत्याने यांनी ही भूमिका जाहीर केली आहे. आता प्रत्येक घरातनं एक जण मराठा आरक्षणासाठी मुंबईला यायलाच पाहिजे अशा पद्धतीचं त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि यावेळेस आरक्षण मिळवूनच परत येणार अशा पद्धतीचं एक भावनिक साथ त्यांनी मराठा समाजाला घातलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे एक तयारीचं वातावरण आहे. मराठवाड्यात जिथं जिथं मनोज जरांगे यांनी बैठका घेतल्या, गावात असो शहरात असो, तिथं तिथं आता एका छोट्या छोट्या बैठकांच्या माध्यमातून कुणी वीस गाड्या, कुणी चाळीस गाड्या, कुणी बस घेऊन या आंदोलनाच्या तयारी निघायला तयारीत आहे असल्या पद्धतीचं चित्र आहे. महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे यांनी मुंबईला येऊ नये यासाठी सरकारने त्यांना काही ठिकाणी गळ घालण्याचाही प्रयत्न केला. महत्त्वाचं म्हणजे न्यायमूर्ती शिंदे समिती ज्यांची संभाजीनगरमध्ये बैठक झाली तिथं मनोज जरांगे यांची समजूत घालण्यासाठी त्यांना बैठकीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि आतापर्यंत सरकारनं मराठा आरक्षणासाठी ओबीसी प्रमाणपत्र देण्यासाठी काय काय केलं याची माहिती त्यांना तिथं देण्यात येणार होती. मात्र आमच्या मागण्या या शिंदे समितीकडे नाही असं सांगत जरांगेंनी बैठकीला जाण्याचं टाळलं. तर दुसरीकडे गेल्याच आठवड्यात आपण बघितले की सरकारनं मराठा आरक्षणासाठी उपसमिती स्थापन केलेली आहे, त्याचाही मेसेज जरांगे यांना देण्यात आलेला होता आणि या उपसमितीच्या माध्यमातून जरांगे यांच्या मागण्या मान्य होतील असा पद्धतीचा मेसेज देण्याचा प्रयत्न करण्यात आला.
होय.
मात्र जरांगे त्यावरही नरमले नाही. आमच्या मागण्या एकच आहे, सरसकट ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं. सरकारनं आतापर्यंत फक्त आमच्या डोळ्यात धूळ फेकलेली आहे, आमची फसवणूक केली आहे असा पवित्रा आता जरांगेचा आहे आणि त्यासाठी या आंदोलनात आता जीव गेला तरी बेहतर, पण मुंबईला निघायचंय आणि आरक्षण मिळवूनच यायचं अशा भूमिकेत ते आहे आणि याच निमित्तानं या सगळ्या तयारीचा आढावा ते आज घेणार आहे आणि त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका मांडत मुंबईला कसं पोहोचणार, किती जण आपल्यासोबत असतील याची पूर्ण तयारी ते आपल्याला सांगणार आहेत.
हम्म हम्म
अनुपम.
निश्चितच विशाल, जरूर यावर सगळ्या लक्ष ठेवून राहा घडामोडीवर. आपण यावर आणखी ताजे तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.